Pachora शहरातील एका सेवानिवृत्त शिक्षकाने बँकेतून चेक वटवून काढलेले दोन लाख रुपये डिक्कीत ठेवले असता भर दिवसा अज्ञात चोरट्यांनी ही रक्कम लंपास केल्याची घटना सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास घडली असून या प्रकरणी मात्र पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता हाती आली आहे. दिनांक पंचवीस ऑगस्ट सोमवार रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास Pachora शहरातील शेख खलील शेख नुरा वय शहात्तर राहणार नुरानी नगर यांनी महाराष्ट्र बँकेत स्वतःचे चेक वटवून बँकेतून मित्राने रोकड रक्कम काढले. ही रक्कम नगर परिषद जिनातील सरस्वती बुक डेपो जवळ सेवानिवृत्त शिक्षक शेख खलील यांना दिली. ही रक्कम मोटरसायकलच्या डिक्कीत ठेवून घराकडे निघाले. घरासमोरील शेडमध्ये गाडी लावताच क्षणी एक युवक हा फिट आल्याचा बहाणा करीत रस्त्यावर पडल्याने शेख खलील यांनी तात्काळ रस्त्यावर पडलेल्या तरुणाकडे धाव घेऊन त्यांनी पडलेल्या तरुणाला उचलण्याची धडपड करीत असता मोटरसायकलवरून दोन अज्ञात तरुण त्या ठिकाणी आले व त्यांनीही मदतीचा बहाणा करीत एकाने शेख खलील यांना पाणी आणण्यास सांगितले, तर एक तरुण हा त्या पडलेल्या तरुणाजवळ थांबून होता. शेख खलील हे पाणी घेण्यासाठी घरात गेले असता दरम्यान एका तरुणाने शेडमध्ये लावलेल्या मोटरसायकल गाडीजवळ जाऊन डिक्कीत ठेवलेले दोन लाख रुपये चोरून तिघांनी मोटरसायकलवरून पोबारा केला. शेख खलील यांनी डिक्की पाहताच रुपये चोरी झाल्याचे दिसून आले. शेख खलील यांनी तात्काळ Pachora पोलिसात धाव घेऊन सदर घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांचा शोध घेतला असता ते आढळून आले नाही. Pachora पोलिसात चोरीचा गुन्हा याबाबत दाखल करण्यात आला आहे. दरम्यान चोरीची घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Gajanan Deshmukh या घटनेचा पुढील तपास करीत आहेत. मात्र Pachora तालुक्यात या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झालेली असून बस स्थानक व इतर सर्वत्र चोरीच्या घटना घडताना दिसून येत आहे. पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी Pachora शहरात जोर धरीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.